तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Shiv Sena नेते युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत कर्जत रायगड येथे भव्य शिवसैनिक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला हजारो शिवसैनिकांनी उपस्थिती लावली होती. यावेळी पन्नास खोके एकदम ओके झालं होतं. यावेळी उपस्थितांना संबोधताना उद्धव साहेबांनी आम्हाला बाहेर पडा असं सांगितलं. आम्ही जनतेला भेटलो, जनतेचे आशीर्वाद घेतले, तेव्हा मुंबई बाहेरची पहिली सभा कर्जतमध्ये झाली होती. आजही कर्जतमध्ये सभा होत आहे आणि कर्जत खालापूरमधली गद्दारी आता आपल्याला संपवायची आहे. या गद्दारांना लोकसभेत धडा शिकवला आहे, आता विधानसभेला धडा शिकवणार. ही गद्दारी फक्त शिवसैनिकांसोबत नाही तर महाराष्ट्रासोबत आहे, असा घणाघात आदित्य ठाकरे यांनी यावेळी केला. दरम्यान काल शंकराचार्य यांचं दर्शन घेतलं, आज जनतेचं दर्शन घेण्यासाठी आपल्यासमोर आलो आहे. धर्मात सर्वात मोठं पाप हे विश्वासघाताचं असतं. जो विश्वासघात करतो तो हिंदूच नाही. बाळासाहेब ठाकरे यांचं असलेलं प्रेम यामुळे शंकराचार्य मातोश्रीत आले होते. आमचं हिंदुत्व हे घर पेटवणारं नाही तर घरात चूल पेटवणारं आहे, असं प्रतिपादन आदित्य ठाकरेंनी केलं.
एक तरी विकासाचं काम ह्यांनी केलेलं दाखवा, एक तरी जनहिताचं काम ह्यांनी केलेलं दाखवा, की बाबा एक तरी योजना ह्यांनी जी आणलेली किंवा घोषित केलेली आहे ती मध्ये कुठेही कोणी पैसे न खाता पूर्ण केलेली दाखवा. सगळीकडे आपण बघतो, टीव्हीवर बघतो आपण, व्हॉट्सअपवर बघतो आपण, फेसबुकवर बघतो, युट्यूबवर बघतो, सगळीकडे पैसे खाण्याचं काम चाललंय, महाराष्ट्र लुटण्याचं काम चालू आहे, मुंबई लुटण्याचं काम चालू आहे, पण कोणी ते महाराष्ट्रात काम काय चांगलं आणू शकतं ह्याच्यावर विचारच केलेला नाही. आणि आठवण करा त्याच आपल्या मोर्चाची मावळ तालुक्यात, मावळ जिल्ह्यात आपण काढले, मावळ तालुक्यात आपण काढलेला, वरती आपण नितीनजी आपण तो मोर्चा काढलेला, संजयजी आपण पण त्याच्यात असाल कदाचित त्यावेळी, मला आठवतं तिथे वेदांता फॉक्सकॉनचा मोर्चा आपण सगळे आलो होतो, अनेक लोक आपण आलो होतो, स्थानिक पण तिकडचे पदाधिकारी होते, पण वेदांता फॉक्सकॉन असेल, एअरबस पार्क असेल, एअरबस टाटाच असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, आता टेस्लाची कंपनी असेल, हे सगळं काही इकडे तिकडे पाठवायचं, गुजरातला पाठवायचं, पण महाराष्ट्रात कधी काही येऊ दिलं नाही. आणि तो दिवस पण आठवा जेव्हा मिंदे बोलले होते की आता वरतून फोन आला आम्हाला प्रधानमंत्री मोदींचा, वेदांता फॉक्सकॉन जरी आम्ही गुजरातला पाठवलं असेल तरी आम्ही वेदांतापेक्षा मोठा प्रकल्प या महाराष्ट्र राज्याला देऊ. आलाय कधी मोठा प्रकल्प त्याच्यापेक्षा? नाही आलाय. परवाकडे सचिनजी तिथे मुंबईमध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन गेले, मध्य प्रदेशचे.
तर केंद्र सरकार आणि भाजपावर टीका करताना आदित्य ठाकरे म्हणाले की यापूर्वी भाजप सरकार मोदी सरकार म्हणत होतं, ते आता एन डी ए सरकारवर आलेत. यांना संविधान बदलायचं होतं, आता याला फेक नेरेटिव्ह म्हणत आहेत. पण आपण आंबेडकर प्रेमी देशभक्त जनता होतो. हे जर बहुमतात आले असते तर तुमचा आमचा आवाज दाबला असता, अशी जोरदार टीका यावेळी केली.
जोपर्यंत हे बाद होत नाही तोपर्यंत घटना बाह्यच आहे. पण जे आपण सतत बोलत आलोय की ते संविधान बदलायचं आहे, लोकशाही संपवायची आहे, त्याचं पहिलं आणि प्रथम उदाहरण म्हणजे महाराष्ट्र आहे, आपलं महाराष्ट्र राज्य आहे. मला तुम्ही सांगा, आपल्या संविधानात कुठेही असं लिहिलंय का की चाळीस गद्दार, चाळीस चोर जेव्हा पळून जातात तेव्हा ते मुख्यमंत्री बनू शकतात किंवा मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात, राजीनामा न देता आणि निवडणूक न लढता, असं कुठेही आपल्या संविधानात लिहिलंय का? मग झालं नाही घटना बाह्य. संविधानाच्या विरोधात त्यांनी कारवाई केलेली आहे. लोकशाहीचा जर विचार केला आपण तर गेल्या दोन वर्षामध्ये, गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये त्या मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, वसई विरार असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, कुठेही यांची महानगरपालिका निवडणूक घेण्याची हिंमत झालेली नाही. कारण यांना भीती सतत वाटत आहे ते महाविकास आघाडी जिंकणार. आणि हे आपण पाहिलेलं आहे, हे सगळ्यांच्या मनात आहे, ते त्यांच्या मनातली भीती आहे, भाजपच्या मनातली भीती आहे. पण लोकशाही आपल्या महाराष्ट्रात संपवलेली आहे. संविधान बाजूला ठेवून काम चाललेलं आहे. आणि जे काही वातावरण आपल्या राज्यात होतं, आपल्याला सांगितलं जायचं की आता महायुती जे काय आहे ना, ते महायुती सांगतात आम्ही जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाबरोबर आहोत.
जर चुकून उद्या यांचं सरकार आलं तर मंत्रालयही गुजरातला हलवतील, असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी भाजपावर निशाणा साधला. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, Dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.